मराठ्यांनो यांच्या भूलथापांना बळी पडू नका, ते अरबी समुद्रात शिवस्मारक, राज ठाकरेंनी वाभाडे काढले. मनसेचा 18वा वर्धापन दिन सोहळा आज नाशिकमध्ये पार पडला. या मेळाव्यातून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी तोफ डागत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. मराठ्यांनो यांच्या भूलथापांना बळी पडू नका. अरबी समुद्रातील शिवस्मारकाबाबत राज ठाकरे यांनी सरकारचे वाभाडे काढले आहेत. राज ठाकरे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांना सांगितलं मराठा आरक्षणाबाबत काही होणार नाही, तांत्रिकदृष्ट्या ते टिकणार नाही, यांच्या भूलथापांना बळी पडू नका. जी गोष्ट होऊ शकत नाही त्याचे आश्वासन सरकार देत आहे. महाराष्ट्रासारखे प्रगत राज्य शिक्षण, रोजगार देऊ शकत नाही. बाहेरील राज्याची लोकं पोसायची आणि आम्ही आंदोलन करायची. जाती जातीत विष कालवले जात आहे. महाराष्ट्र एकसंघ ठेवत नाही. तुम्ही मराठी म्हणून एकत्र आलेत हे त्यांना नकोय. तुमच्यात विष कालवण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी टीका राज ठाकरे यांनी केलेली आहे. अरबी समुद्रातील शिवस्मारकाबाबत राज ठाकरे म्हणाले की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक अद्याप का झालं नाही? पंतप्रधान फुले वाहून गेले, त्याचे पुढे काय झाले? अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभा करण्याचा विषय आला तेव्हा मी सांगितलं असं होणार नाही. समुद्र आहे तो, तिथे भर घालण्यासाठी किमान 25 ते 30 हजार कोटी लागतील. शिवाजी महाराजांनी उभे केलेले गड किल्ले स्मारक आहे. येणाऱ्या पिढीला पुतळे दाखवणार का? गड किल्ले उभे राहिले तर इतिहास दाखवू शकू. काँग्रेस सरकार, शिवसेना, भाजप आणि आताचे सरकार तेच सांगत आहे, असे वाभाडे त्यांनी काढले.
मग हे आपले विरोधक सगळ्या गोष्टी पसरवतात. हे काय सुरुवात करतात पण शेवट करत नाहीत. आम्ही सुरुवात करतो आणि शेवट करत नाही. एक आंदोलन दाखवायचं मला ज्याचा शेवट नाही केला. बाकीच्यांना प्रश्न नाही विचारणार आहे. मग आता आम्ही विचारतो की मागच्या सरकारांनी एक विषय पुढे ढकलला होता, त्याचं पुढे काय झालं, शेवट का नाही झाला? अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा, आमच्या शिवाजी महाराजांचं स्मारक अजूनपर्यंत का नाही झालं? पंतप्रधान आले, फुलं वाहून गेले ना, काय झालं त्या फुलांचं? अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्याच्यासाठी त्यांनी आंदोलनं केली पण त्याचा शेवट नाही झाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जेवढी आंदोलनं केली त्याचा शेवट झाला. तुम्हाला मोबाईल फोनवरती मराठी ऐकू यायला लागलं, टोल नाके बंद झाले आणि मग महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी मग जातीची विष पसरवलं जातात, जातीचं विष. ते जरांगे पाटील ज्यावेळेला उपोषणाला बसले होते, मी गेलो होतो तिकडे, त्यांच्या समोर सांगितलं हे होणार नाही.
होणार नाही याचा अर्थ होऊ नये असा नाहीये. टेक्निकली हे होऊ शकत नाही. मागे एकदा सगळे मोर्चे निघाले होते, एक मराठा लाख मराठा, सगळे मोर्चे निघाले, सगळ्या बाजून निघाले, सगळे आले, मुंबईमध्ये आले, सगळीकडे झाले. काय झालं पुढे? महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा बांधवांना, भगिनींना माझी हीच विनंती आहे, यांच्या भूलतापांना बळी पडू नका. जी गोष्ट घडू शकत नाही, होऊ शकत नाही, याची हे आश्वासन देत आहेत. आज विषय आहे मुलांच्या नोकऱ्यांचा, मुलांच्या शिक्षणाचा. महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य शिक्षण देऊ शकत नाही, नोकऱ्या देऊ शकत नाही. बाहेरच्या राज्यांमधली लोकं आम्ही पोसायची आणि आमच्याकडचे लोकं आंदोलनं करणार.